नमस्कार. आदिशक्ती नवदुर्गेच्या नऊ रूपांना वंदन करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. आपण जेव्हा आपल्या कुळदेवीच्या दर्शन घेण्यासाठी जातो, तिच्या मूळ ठिकाणी जातो, तेव्हा आपण कोणती गोष्ट आपल्याबरोबर न्यायला हवी आणि कुळदेवीच्या दर्शनाला जाताना आपण कोणकोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. प्रत्येकाची एक कुळदेवी व कुळदेव असतात. या कुळदेवतांचा आशीर्वाद आपल्या घरादारावर राहावा यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. कारण कुळदेवता जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी कधीच येत नाही. आपण दररोज देवपूजा करताना इतर देवी देवतांच्या मूर्तींबरोबर आपल्या कुळदेवतांचा टाक असो किंवा फोटो असो यांची आवर्जून पूजा करत असतो, त्यांना स्नान घालत असतो, फूल अर्पण करत असतो. शुक्रवारच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी कुळदेवीचा वार असतो त्या दिवशीसुद्धा आपण कुळदेवीची सेवा केली पाहिजे. नवरात्रीमध्ये कुळदेवीच्या नावाने आपण उपवास करत असतो, चक्र देखील भरत असतो. बरेच जण आपल्या कुळदेवीला जाऊनच चक्र भरत असतात. चक्र म्हणजे आपल्या कुळदेवीच्या नावाने केलेली एक पूजा असते. त्याचबरोबर जेव्हा चंपाषष्ठी असते तेव्हा आपण आपले कुळदैवत खंडोबा यांची तळी देखील भरत असतो. म्हणजेच बऱ्याच जणांचं, अर्थात महाराष्ट्राचं म्हटलं तरी चालेल, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जणांचं कुलदैवत हे जेजुरीचे खंडोबा महाराज आहेत. जेव्हा आपल्याकडे काही लग्न कार्य असतं तर तेव्हा आपण देवीचा गोंधळ घालत असतो. त्याचबरोबर खंडेरायांचं जागरणसुद्धा केलं जातं, म्हणजेच ज्याला आपण दिवट्या म्हणतो. थोडक्यात काय, कोणत्या ना कोणत्या कार्यासाठी आपण आपल्या कुळदेवतांचं आशीर्वाद जरूर घेत असतो. त्याचप्रमाणे वर्षातून एकदा आपल्या कुलदेवताच्या ठिकाणी जरूर गेलं पाहिजे. कुळदेवतांचा आशीर्वाद आपल्यावर असणं खूप गरजेचं असतं, कारण कुळदेवता ही एक प्रकारची आई असते. आपल्या कुळाचा, आपल्या वंशाचा सांभाळ तिने केलेला असतो. अनेक जण कुळदेवीच्या तीर्थक्षेत्री जात असतात, म्हणजेच तिच्या मूळ ठिकाणी जात असतात आणि आपण गेलंच पाहिजे. वर्षातून किंवा सहा महिन्यातून एकदा तरी, किंवा जेव्हा जमेल तेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा आपण आपल्या कुटुंबासह, आपल्याला लहान मुलाबाळांसह कुळदेवीच्या दर्शनाला गेलं पाहिजे.
जेव्हा आपण कुळदेवीच्या दर्शनाला जातो तेव्हा आपण बरोबर नारळ घेतो, फूल घेतो किंवा मग कधी कधी पूजेचं साहित्य एका टोपलीमध्ये मिळतं, ज्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. नारळ, फूल, फुलांचा हार असतो, एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य असतो, तसेच साडी, ब्लाऊज पीस, देवीचे दागिने, कुंकू अशा अनेक गोष्टी आपण देवीला समर्पित करत असतो. तसेच आपण देवीला फळसुद्धा बऱ्याच वेळा समर्पित करत असतो. कधी कधी आपण तिथूनच विकत घेऊन एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य घेतो आणि तोच देवीला अर्पण करतो. नंतर पुजारी लोक आपल्याला परत तो प्रसाद देतात. तसेच आपण देवीला ओटीत जे तांदूळ किंवा गहू देतो त्यातील काही दाणे परत मागून घ्यावे आणि घरातील धान्यात टाकावे. त्यामुळे आपल्या घरात बरकत येते असे देखील म्हटले जाते. एक पदार्थ आपण देवीच्या चरणी अर्पण केला जातो आणि बाकीचा प्रसाद आपल्याला खाण्यासाठी दिला जातो. परंतु आपल्या कुळदेवीला नेमकं काय आवडतं, कोणती वस्तू घेऊन आपण जायचं आहे याची सुद्धा सविस्तर माहिती आपल्याला माहिती पाहिजे, जेणेकरून कुळदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर होईल. तुम्ही कुळदेवीच्या तीर्थक्षेत्री कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी जाऊ शकतात. कुळदेवीचा वार हा शुक्रवार असतो. आपण मंगळवार आणि शुक्रवार या दोन्ही दिवशी कुळदेवीची सेवा करू शकतो. पण जर तुम्हाला ठरवून जायचं असेल किंवा तुम्ही पहिल्यांदाच जात असाल तर तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी देवीचं दर्शन घ्या. अशा पद्धतीने तुम्ही कुळदेवीच्या दर्शनाला निघू शकतात. जेव्हा तुम्ही देवीच्या तीर्थक्षेत्री जातात त्यावेळेस तुम्ही घरातूनच निघत असताना तुमच्या कुळदेवीची पूजा करणे आवश्यक असते. आपण आपल्या कुळदेवीची पूजा करून मगच घरातून निघायचं आहे. काही जणांच्या देवघरामध्ये कुळदेवतांचे टाक असतील, काही जणांकडे मूर्ती असतील तर काही जणांकडे फोटो असतील. तर आपण या आपल्या कुळदेवीचे व्यवस्थित पूजन करून म्हणजेच तिला स्नान घालून पूजा करून मगच आपल्याला घरातून निघायचे आहे. तर महिलांनी या दिवशी आपले केस स्वच्छ धुवावे आणि नंतर तयारी करून कुळदेवीच्या ठिकाणी निघावं. म्हणजे प्रत्येकाने कुळदेवीला दर्शनाला जाताना चांगल्या प्रकारे स्नान करून स्वच्छ कपडे घालून नंतरच कुळदेवीच्या आशीर्वाद घेण्यासाठी निघायचं आहे. या कुळदेवीची पूजा करत असताना आपल्याला प्रार्थना करायची आहे की कुळदेवी माता, मी तुझ्या दर्शनाला कुटुंबासोबत, म्हणजेच तुम्ही कसे जाणार आहात, काही जण जोडीने जातात तर काही जण कुटुंबासोबत जातात, तर तुम्ही जसं निघणार आहात तशी प्रार्थना करायची आहे. हे कुळदेवी माता, मी तुझ्या दर्शनासाठी येत आहे, तर तुझ्या दर्शनाला येण्यासाठी मी माझ्या हाताने बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे.
तर दर्शनाला येण्यासाठी मला आज्ञा कर, माझा प्रवास सुखकर होऊ दे, अशी प्रार्थना करून मगच आपल्याला आपल्या गाडीमध्ये बसायचे आहे आणि कुळदेवीच्या दर्शनाला निघायचे आहे. आपल्याला कुळदेवीच्या ठिकाणी जात असताना आपल्या स्वतःच्या हाताने बनवलेल्या अकरा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या, त्याचबरोबर बेसनाचे अकरा लाडू असे घ्यायचे आहेत. या दोन पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो गुळाची वडीसुद्धा घ्यायची आहे आणि इतका साधा नैवेद्य घेऊन तुम्ही देवीच्या ठिकाणी जायचं आहे. पुऱ्या अशा आहेत की त्या दोन तीन दिवस तरी खराब होत नाही. तसेच बेसनाचे लाडू देखील दोन ते तीन दिवस टिकतात. म्हणजेच साधारण जर तुमच्या कुळदेवीला निघायचं असेल, एक दोन दिवस लागत असतील तर हे पदार्थ खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही हे पदार्थ तुमच्या कुळदेवीला नैवेद्यात अर्पण करू शकतात. थोडक्यात काय तर हाताने बनवलेला नैवेद्य आपल्या देवीच्या ठिकाणी न्यायचा आहे. विकत घेऊन किंवा तिथे गेल्यावर खाली जी दुकानं असतात तिथला नैवेद्य देखील तुम्ही घेऊ शकतात आणि देवीला अर्पण करू शकतात. जेव्हा आपण देवीच्या स्थानावर पोचतो तर आपण पुजाऱ्यांकडे नैवेद्य देतो, तर तो नैवेद्य अर्पण करून झाल्यावर त्यातला काहीसा भाग आवर्जून मागून घ्यावा आणि हा नैवेद्य तुम्ही परत घरी घेऊन जाऊ शकतात किंवा तेथेच तुम्ही खाऊ शकतात. नैवेद्य अर्पण झाल्यानंतर देवीची मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे देवी माते, तू आमचे रक्षण करता आहेस, आमच्या कुळाचा उद्धार करती आहेस, तुझा कृपा आशीर्वाद आमच्या घरादारावर, आमच्या कुटुंबावर नेहमी राहू दे. कुळदेवीचं दर्शन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही परत घरी जायला निघतात तर तेव्हा त्या ठिकाणावर कुंकू घ्यायला अजिबात विसरू नका. या देवी देवतांचे दर्शन असतं त्या ठिकाणी कुंकू खूप छान मिळतं. तिथले कुंकू जर तुम्ही घरी आणले तर तुम्हाला देवीचा आशीर्वाद जरूर मिळेल. तसंच जर तुम्हाला देवीच्या चरणांचं कुंकू मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही घरी गेल्यानंतर दररोज त्याचा तिलक लावू शकतात, म्हणजेच कपाळावर तुम्ही हे कुंकू लावू शकतात. पण तिथल्या दुकानामधला कुंकू घ्यायला अजिबात विसरू नका, तो आवर्जून खरेदी करा. आणि देवीला नैवेद्य अर्पण करताना जो खराब होणार नाही व गोड पदार्थ असेल असा पदार्थ घेऊन तुम्ही देवीला नैवेद्यासाठी तो घेऊन जाऊ शकतात. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.